नमस्कार, मी माझं सौभाग्य ह्या चॅनलमध्ये मनापासून सर्वांचं स्वागत आहे. चला तर सर्वांना परत एकदा शुभ सकाळ, सुवर्ण सकाळच्या सुवर्ण शुभेच्छा. तर माझ्या कामाची तयारी झालेली आहे. तर बघू शकताय, आंघोळ करून देवपूजा केली, देवपूजा करून चहा घेतलेला आहे, दाजींना चहा दिला आहे, सगळं म्हणजे सगळ्यांचं चहा पाणी झालं आहे. आता कपडे वगैरे भांडे राहिले तर स्वयंपाक तर रात्रीचा थोडासाही स्वयंपाक नाही बनवणार. आणि मला कुठे जायचे हे पण तुम्हाला नक्कीच दिसणार आहे. तर मी काल येताना म्हणजे हे आठ दिवस झाला असेल हे अन्नपूर्णा देवीची मूर्त आणलेली मी. हे त्र्यंबकेश्वरवरून अभिषेक करून येते म्हणून आपल्याला थोडाच घरी अभिषेक करावा लागतो. अकरा वेळेस मंत्र बोलायचे असते ते. तर मी अन्नपूर्णा देवीचा अभिषेक पण केलेला आहे आणि स्वामीची पण मूर्त आणलेली आहे. स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक राहिलेला आहे. मुलं खूप आराडतायत बाहेर. आणि त्रिगुण क्षेत्र ही बघू शकताय, ही पण आणलेलं आहे मी श्रीयंत्र. आणि हे सर्व ते आपण नाशिकवरनं ते मग आपण म्हणतो ना त्र्यंबकेश्वरवरनं सगळं तिथे मंत्र वगैरे टाकून आणतात, मूर्तींचे अभिषेक वगैरे करून आणतात. ते म्हणजे सगळं पायकी भेटते. त्रिगुण क्षेत्र हे आपलं सगळं म्हणजे दत्ताची वगैरे मूर्ती भेटते आपल्याला गाणगापूरची त्याची. आणि तुम्ही ते ऐकून पण असताना देवस्थान त्रिगुण क्षेत्र गाणगापूर मोराळा हे तिथल्या पण मूर्ती भेटतात स्वामीच्या मठात, सगळं भेटतंय. तर आम्हाला तर जायचंच आहे आज, आणि कुठं जायचं हे तर तुम्हाला नक्की दिसणार आहे. तुम्ही पण या, आपण सर्वांनी मिळून देवाला साकडं घालून त्यांच्या आलेले संकट दूर करूया. आणि मी पण जाणार आहे, कामावरून घेते आणि मी पण तयाराला लागलेलीच आहे स्वामीच्या मठात जायला. किती वेळ लागतो माहिती नाही, पण जाऊन येते मी मठात. आज बोलवलं आहे आम्हा सर्व कार्यकर्त्यांना हजर व्हायला सांगितले. मॅसेज ग्रुपवरती मॅसेज आला आहे सातशे ते आठशे लोकांना, महिलांना जायचं आहे आम्हाला मंदिरात. आणि स्वामी करताना एकाच प्रार्थना करायची. आपला संसार रोजचाच आहे, निमित्ताच आहे, म्हणून देवा करताना आपण वेळात वेळ काढून एक ते दोन तास देवांकरता देऊ शकत नाहीत का? म्हणून आम्ही जाणार आहेत. आपल्या महाराजांच्या महाराजांवर संकट आलेलं आहे, त्यांचं ते संकट दूर करायला. श्री स्वामी समर्थ. या तुम्ही पण सर्वजण. हां, लिहिलेलं आहे खाली.
खाली पाठीमागे हाताने लिहिलेला एक मंत्र आहे बघा.
त्या मंत्राचा आपण या ठिकाणी हवन म्हणा, उच्चारण करतो. करून पहा, रेग्युलर केला तर खूप फायदा होईल. ओम बघा आता मी म्हणतो त्याच्या माझ्या पाठीमागं म्हणा सुरुवातीला, नंतर आपण बरोबर बघूया. ओम हिलरीम बगलामुखी सर्व दुष्टानां वाचं मुखं पदं स्तंभय जिह्वा किलय बुद्धी विनाशाय हिलरीम ओम स्वाहा. ओम हिलरीम बगलामुखी बोला. ओम हिलरीम बगलामुखी सर्व दुष्टानां वाचं मुखं पदं स्तंभय जिह्वा सर्व दुष्टानां वाचं मुखं पदं स्तंभय जिह्वा किलय बुद्धी विनाशाय हिलरीम ओम स्वाहा. दुष्टानां वाचं मुखं पदं स्तंभय जिह्वा ओम स्वाहा. ओम हिलरीम.